तर congress वर्किंग कमिटीच्या आजपासून 2 दिवस बेळगावमध्ये बैठका पार पडणार आहेत. बेळगावातील बैठकीतून congress ईव्हीएम विरोधात रणशिंग फुंकणार आहे. congress बेळगावातील बैठकीत ईव्हीएम विरोधात ठराव पास करण्याची शक्यता आहे. आपल्या बेळगावच्या प्रतिनिधी अक्षता नाईक आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. अक्षता,
1924 मध्ये बेळगावात काँग्रेसचे राष्ट्रीय अधिवेशन पार पडले होते. त्याला आता 100 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यामुळे बेळगावात congress पक्षाकडून वेगवेगळे विविध कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहेत. 2 दिवस बेळगावात विविध कार्यक्रम पार पडणार आहेत. यामध्ये काँग्रेसची महत्त्वाची बैठक सुद्धा पार पडणार आहे. यामध्ये ईव्हीएमचा हा मुद्दा सुद्धा याच्यावर चर्चा केली जाणार आहे आणि निर्णय घेतला जाणार आहे. तसेच आज बेळगावात राहुल गांधी सुद्धा येणार आहेत. त्यानंतर गांधीजी यांचे टिळकवाडी येथील वीरसौधमध्ये जे अधिवेशन पार पडले होते त्या ठिकाणी विविध कार्यक्रम होणार आहेत. तर उद्या म्हणजे 27 डिसेंबर रोजी राहुल गांधी यांचे जाहीर सभा सुद्धा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर बेळगावात जिल्हा प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी केलेली आहे. ठिकठिकाणी विद्युत रोषणाई सुद्धा केलेली आहे. तसेच संपूर्ण बेळगाव हे गांधीमय झालेलं आहे. ठिकठिकाणी महात्मा गांधीजींचे पोस्टर सुद्धा लावलेले आहेत आणि याच 2 दिवसामध्ये congress.
बर अक्षता, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे बेळगावमध्ये जय्यत तयारी या अधिवेशनाची करण्यात आलेली आहे. राहुल गांधी यांची सभा होणार आहे. सभेमध्ये राहुल गांधी काय बोलतात आणि या अधिवेशनामध्ये ईव्हीएम विरोधातला ठराव मंजूर होतो का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.